वहिनी, नाव सांगायचंय आणि छान असा उखाणा घ्यायचा आहे. नाही, हा माईक माझ्याकडेच राहू द्या, तुम्ही घरी घेऊन गेला तर काय करायचंय उद्याच्या कार्यक्रमाची. हा, बोला.
नम्रता खुंटे.
नम्रता खुंटे.
खुंटे.
आणि मधले कुठे गेले? त्यांना घेऊन नाही आले का तुम्ही कार्यक्रमाला? गुरुजी आहेत का? गुरुजी, तुम्ही तिकडे बसले, तिकडे मध्ये आहे ना तुम्ही. राजेंद्र लक्ष, अक्षय इकडे लक्ष. हा, पूर्ण नाव सांगायचं आहे वहिनी.
नम्रता पंकज खुंटे.
नम्रता पंकज खुंटे. हा, उखाणा. वेळ नका व्हायला घालू. हा, भाजीत भाजी मेथीची
भाजीत भाजी मेथीची,
आणि पंकज माझ्या प्रीतीची.
पंकज माझ्या प्रीतीची.
गुरुजी, मेडिकल आहे का जवळ? मेडिकल उंदराचं औषध खाऊन येतो. अहो, ते ती कधी झाले? दुसरा घ्या, तो पुरुषांचा आहे वहिनी. हा, छान घ्या. हा
तो नाही आठवत आहे.
हा, माझ्या मागे म्हणायचंय. इंग्रजीमध्ये हॉटला म्हणतात काय?
इंग्रजीमध्ये हॉटला म्हणतात काय?
इंग्रजीमध्ये हॉटला म्हणतात काय?
इंग्रजीमध्ये हॉटला म्हणतात काय?
आमच्या ह्यांचं नाव घेते.
आमच्या ह्यांचं नाव घेते.
अगं बाई, नवऱ्याचं नाव घे ना माझे माय. ये पुढे या, पुढे या, इथे या, चला या इकडे, या पुढे या, पुढे या, पुढे या, अंतर पुढे या, पुढे या वहिनी, पुढे या, सगळ्यांनी पुढे या, चला या पुढे या, बस. हा, इंग्रजीमध्ये हॉटला म्हणतात काय?
इंग्रजीमध्ये हॉटला म्हणतात काय?
आमच्या ह्यांचं नाव घेते.
आमच्या पंकजरावांचं नाव घेते.
वा, टाळ्या वाजवतात वहिनी. आमच्या यांचं नाव घेते.
आमच्या पंकजरावांचं नाव घेते.
रस प्यायला ये का म्हणलं माय.
रस पायाला ये ग म्हणले माय.
टाळ्या वाजवतात वहिनींसाठी. या इकडे, चला. हा, चला पुढे.
स्वप्नाली आकाश गरगट.
स्वप्नाली आकाश गरगडे. हा, उखाणा.
खोक्यात खोका टीव्हीचा खोका, खोक्यात खोका टीव्हीचा खोका, मी आकाशची मांजर ते माझा बोका.
हा, हो या माऊताई या इकडं. चला पुढे. बघा, सावित्रीबाई फुलेंनी जर त्या काळात जर पुण्यामध्ये शाळा काढल्या नसत्या तर आज तुम्ही या ठिकाणी शिकल्या नसत्या. अंगावरती शेण माती घेऊन त्यांनी या ठिकाणी वाड्यामध्ये पुण्यामध्ये लोकांच्या विरोधाला न जुमानता महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी पहिली शाळा मुलींसाठी त्या ठिकाणी सुरू केली. आपल्याला अभिमान पाहिजे. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. ओके, आता लक्षात ठेवायचं. हा ताई, तुम्ही मागच्या वर्षी होते बहुतेक, पण दुसरा खेळ होता फुग्याचा. फुग्यात बसून तर फुटला होता खुर्ची. फुगा नाही फुटला, खुर्ची तुटली नाही ना? सॉरी सॉरी. हा, नाव सांगा.
काजल सचिन टोनपे.
काजल सचिन टोनपे. हा, उखाणा.
इंग्रजी भाषेत भाताला म्हणतात राईस, सचिनराव माझे पहिली चॉईस.
अरे वा वा, टाळ्या वाजवायच्या वहिनी. मत मांडताना या ठिकाणी स्वतःच्या मनाने मांडायचे, नाही तर एखादी बाई म्हणून भाऊजी आला मला बोलून गेला, तसं काय करायचं नाही. ओके, हा, तुमच्या सगळ्यांची माफी मागतो आणि पुन्हा एकदा कार्यक्रमाला सुरुवात करतो. आपण सगळे माझ्या माता माऊली आहात. कोणी आई आहे, कोण बहीण आहे, कोणी सासू आहे, कोणी या ठिकाणी मेवणी आहे. हा, चला पुढे.
अश्विनी महेश तिगाडे.
अश्विनी महेश तिगाडे. हा, पुढे. आत्ता काय करू भैया? उखाणा घ्या छान.
कहते हैं गाड़ी निकलता है दूर, महेश का हाथ में गुलाब का फूल.
वा वा वा. कधी आणतेत का फुल? चुकला नंबर. या वहिनी.
पूजा सोमनाथ अंकुश.
पूजा सोमनाथ अंकुश. अंकुश आणणार आहे का? ओके, ठीक. पुढे
महादेवला
या, इकडे लक्ष द्या. पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे. हे वहिनी काय म्हणतात लक्ष द्या. हा,
आगीचे के बगीचा बगीचे में बंदर.
काहीच कळलं नाही, सगळे खिचडी झाली. या इकडे पुढे या, या या पुढे पुढे. हा, बोला.
आगीचे के बगीचा बगीचे में बंदर, सोमा मेरे दिल के अंदर.
वा, टाळ्या वाजवायच्या, टाळ्या वाजवायला कंजूसपणा करायचा. या या इकडं बोला.
ऋतिका प्रज्वल ढवळे.
ऋतिका प्रज्वल ढवळे. हा, पुढे. नाही या, शिकवतो. वटाण्याची केली भाजी. दरवाजात कोण आहे? दरवाजात उभा कोण आहे? तू खाली बस बाळा, ते कृष्णा दिसत नाही मला. कृष्णा इकडे लक्ष द्या. हा हा, उखाणा घ्या बहिणी.
सांगा की.
सगळे उखाणे माझी इथं संपून जायची. घ्या. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
मोठ्याने बोलायचं. वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं किसून किसून.
त्यात खोबरं घातलं किसून किसून.
कशात? वाटाण्याची भाजी. ओके. वाटाण्याची केली भाजी, त्यात खोबरं घातलं किसून किसून.
वाटाण्याची केली भाजी, त्यात खोबरं घातलं किसून किसून.
पुढे या, पुढे या, पुढे या. केली भाजी, त्यात खोबरं घातलं किसून किसून.
वाटाण्याची केली भाजी, त्यात खोबरं घातलं किसून किसून.
आमचे हे गेले रुसून,
प्रज्वलराव गेले रुसून.
मी आणि मांजरीने खाल्लं चाटून पुसून.
मी आणि मांजरीने खाल्लं चाटून पुसून.
मांजर आहे का तुमच्या इथं? कुत्रा आहे. मग या इकडे, या इकडे, इकडे या, इकडे या, इकडे. कुत्र्याचं काय नाव आहे? कुत्र्याचं काय नाव आहे?
चम्या.
जम्या. या पुढे या. प्रज्वलराव गेले रुसून,
प्रज्वलराव गेले रुसून.
मी आणि कुत्र्याने खाल्लं चाटून पुसून.
मी आणि चम्याने खाल्लं.
टाळ्या वाजवायच्यात वहिनींसाठी. या पुढे या माऊली. हा, हे बघा, इकडे बघायचंय.
स्नेहल
हा, माझ्याकडे नाही, हे तुमच्यासाठी आहे. हा,
स्नेहल मंगेश तोंडे.
स्नेहल मंगेश तोंडे. हा, पुढे.
केळ देते सोलून, पेरू देते चिरून, मंगेश रावांच्या नावाचं कुंकू लेते कोरून.
वा वा, टाळ्या वाजवायच्यात वहिनींसाठी. फक्त नावापुरतं कुंकू आहे, इकडे टिकली आहे. या.
प्रतीक्षा खंडूकरे.
प्रतीक्षा खंडूकरे. पुढे.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, खंडूरावांचं नाव घेते देवा पुढे.
वा वा वा, टाळ्या वाजवतात वहिनींसाठी. चला या इकडे माऊली.
आशू किरण जगताप.
हा, घ्या ना.
पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, किरणरावांचं नाव घेते होम मिनिस्टरसाठी.
वा वा वा, टाळ्या वाजवायच्या. या माऊली इकडं. हा, या खास पाहुणे आहेत बरं का. घ्या.
वर्षा अमोल गरगडे.
वर्षा अमोल गरगडे. आले का अमोलराव? कुठे? मग अशी बघितलंय मी, ते केस मॅगी सारखे केलेत. कोणाला भूक लागली तर न्या खायला. हा.
पैठणी साडी महाराष्ट्राची शान, अमोलरावांचं नाव घेते, अमोलरावांचं नाव घ्यायला मला वाटतं अभिमान.
अरे वा वा, टाळ्या वाजवायच्या. आता जेवढे उखाणे झाले त्यापेक्षा सगळ्यात सुंदर उखाणा वहिनींचा आहे. हा, या इकडं, या मॅडम, या इकडं. ह्या वैशाली मॅडम सोलंकर आहेत.
जयश्री मॅडम आहेत. आमची ओळख इथं हडपसरमध्ये झाली होती मागच्या कार्यक्रमाच्या वेळेस. ते वजन कमी करण्याचे प्लॅन देतात विनामूल्य, कुठल्याही प्रकारचा शुल्क वगैरे नाहीये. त्यांनी माझा स्टेटस बघितला आणि हडपसरवरून ते कार्यक्रम खास या ठिकाणी बघण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कार्यक्रम झाल्याच्या नंतर त्यांचा नंबर न्या, कुणाला वजन कमी करायचं असेल तर नक्कीच त्यांच्याशी संपर्क करा. मी केलाय पण माझं वजन कमीच व्हाय नाही. आणि आमचे तर सकाळी 5:30लाच उठतात, त्यांचा फोन येतोय रोज, मी जाताना ऐकतो, ते उचलतच नाहीत. गौरीताई नंबर घेऊन द्यावा. हां मॅडम नाव सांगा.
वैशाली.
आणि पुढचे कुठे गेले ड्युटीला?
वैशाली कैलास सदन.
बर, एक उखाणा घ्या छान.
निळ्या निळ्या आकाशातून विमान चालले फास्ट, कैलासरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे वा वा, टाळ्या वाजवायच्या मॅडमसाठी. या इकडं. हा,
जयश्री प्रतापसिंग ठाकूर. जयश्री प्रतापसिंग ठाकूर.
जयश्री प्रतापसिंग ठाकूर. हा पुढे.
उभी राहिले अंगणात, लक्ष गेले आकाशात, प्रतापसिंगचा फोटो भारताच्या नकाशात.
अरे वा वा वा, सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात. वाजवा वाजवा. ह्या रस्सीवरून तिकडे उडी मारायची. ते दादाचं बांधकाम आहे ना त्याच्यावरती. ज्या बहिणी जोरात एअरप्लेन सारख्या जात्या त्यांना डायरेक्ट फायनल मध्ये चान्स. कोण जाते? ठीक आहे, असू दे, कोणी जाणार नाही. खाली ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा. सगळ्यात आधी पहिला जो खेळ आहे तो आहे तळ्यात मळ्यात. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. हा, इकडे लक्ष द्यायचे, आता नियम समजून घ्यायचे. हे त्याला चॉकलेट द्या. हा बघा इकडं सगळ्या वहिनींनी लक्ष द्यायचे. पुढं तळ्यात आहे. हा पुढं काय आहे? तळ्यात. आणि मागे आहे मळ्यात. लक्ष द्यायचंय. हा लक्ष द्या. हा लक्ष द्यायचं इकडे, माझ्या मागे बघायचे. हा हा उडी मारायची. एकदा आपण करून बघू. हा हा तळ्यात झालं वाजवा, मळ्यात, तळ्यात मळ्यात. लक्षात आलंय सगळ्यांच्या? एकाच वेळेस जायचंय. हा थाळी असेल तर थाळी वाजवा. हा आता लक्षात द्यायचंय, खेळ सुरू झालेला आहे वहिनी, आपापसात गप्पा मारायच्या नाही. हा एक साथ सुरू. तळ्यात मळ्यात सोबत जायचंय. हा तळ्यात मळ्यात मळ्यात. एक डाव द्यावा. आता कुणालाही परत चान्स मिळणार, लक्षात ठेवायचंय. ओके, हा मला जागा द्या इथं तुमच्या शेजारी. हा काय नाही, ठीक आहे. हा खडे जर पायाखाली आले तर काढून घ्या. हा रेडी? तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात मळ्यात. या, काय झालं वहिनी? गाडी जाऊ द्या. आता परत चान्स नाही बरं का, आता परत चान्स नाही. आता आउट झालं का? आउट. हा, हे तळ्यात आहे, तळ्यात सगळेजण आले का तळ्यात? मळ्यात तळ्यात तळ्यात. 1 2 3 4. चला कडाकडा निघायचंय. या अलीकडे या. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी हे काय असं त्या पाण्याला चालल्यात काय? खाली सोडा, ते कसं दिसतंय? हा मोकळं मोकळं करायचे. हा ओके. हा मी यांच्या शेजारी येतो सारखं तिकडं. ओके, मळ्यात आले सगळे? ऐका ये इकडे. ओके रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या असं इकडे. वहिनी टाटा. आई बाई म्हणून मला हरवलं आणि कुशाला असतं. या अलीकडे या. चला या इकडे सरका, इकडे सरका, इकडे सरका, सरका तिकडे. आता आउट होणार आहे, लक्ष द्यायचं. हा हा, तुमचं कधी झालं माऊली लग्न?
2 वर्ष झाली.
2 वर्ष. काय प्रगती? काहीच नाही अजून. यांच्या पुढील प्रगतीसाठी खूप खूप शुभेच्छा. चला, काय खोटं बोलती बाय? त्यांना काय बोलले ते काहीच नाही कळलं. थोडं आपलं हळू वाजवा. हा, काय प्रगती?
प्रव्या.
प्रव्या मुलगी खूप मोठी प्रगती केली वहिनीने. प्रव्या मुलगी, अहो बंगला, गाडी, घर दार याची प्रगती असते. मुलं झाली म्हणजे काय प्रगती झाली का?
म्हणून मी काही सांगितलंच नाही.
तुम्ही तर म्हणले एक प्रगती झाली, एक उलटी झाली. असू द्या, चला रेडी? तयार आलं का सगळे? मळ्यात मळ्यात या कडाकडा. आता मी ज्यांच्या शेजारी उभा आहे ते आउट होणार आहेत बरं का, एवढं लक्षात ठेवायचं आहे. या सारखं होईल तिकडं. ओके रेडी, तयार? मळ्यात तयार मळ्यात मळ्यात. ओके रेडी, मळ्यात. ओके रेडी, तयार? मळ्यात तयार मळ्यात मळ्यात. लयच अभ्यास करून आनंद दिसतो. या इकडे, या इकडे, या इकडे, या इकडे. हा मॅडमकडे लक्ष द्यायचं. मॅडम तुमचं काय झालं लग्न? 20 वर्ष झाले. अरे वा, काय करताय तुम्ही? हा वेलनेस कोचचे ते टीचर आहे. आणि सर काय करतात? शेती. सर शेती करतात का? ओके रेडी, लक्ष द्यायचंय. तयार? मळ्यात मळ्यात. चला कडाकडा नाही का? चला मुलगा आलता. चला या इकडं, या इकडे, या इकडे, या इकडं, तुम्ही या ना इकडे. आता वहिनी आउट होणार, लक्ष द्यायचं. हा तुमचं किती झालं माऊली लग्न?
10 वर्ष झाली.
10 वर्ष झाले. काय करताय तुम्ही?
काय नाही. हो.
होम होम हाऊस वाईफ म्हणायचं ना. ओके. आणि त्यांचं कधी झालं?
कुणाचं?
त्यांचं
त्यांचं पण 10 वर्ष.
10 वर्ष झालंय. ओके चला, ते काय करतात?
ते हर्बल न्यूट्रिशन मध्ये कामाला आहे.
मॅडम सोबत आहेत का? ते नाही, ते दुसरे. चला ओके, हा रेडी. मळ्यात चालेल. मॅडम आउट झालेत ना, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. ओके रेडी, तयार? ओके रेडी, तयार? ओके रेडी, मळ्यात तयार मळ्यात तयार तयार. ओके रेडी, तयार? ओके रेडी, तयार? 1 2 3 4. सगळे वहिनी निघले, जोरदार टाळ्या वाजवायच्या. या बसून घ्या. 2 मिनिट.